या भव्य शंकरपट व कृषी प्रदर्शनी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आमचे वडील बंधू, जिल्ह्याचे माजी भाजपाचे अध्यक्ष, माजी आमदार आणि भावी आमदार सन्माननीय सुधाकररावजी कोहळे साहेब, ज्याचं नेतृत्व या सर्कलनी हाताच्या फोडासारखं सांभाळून ठेवलं आहे, असे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे विद्यमान अध्यक्ष मनोहररावजी कुंभारे साहेब, मंचावर उपस्थित असलेले ॲडव्होकेट टेकाडे सर, उपस्थित असलेले समीरजी उमप, संदीपजी सरोदे, रामराव भाऊ मोवाडे, शं मंग संजनाताई मंगळे, दिलीप भाऊ धोटे, कळमेश्वर नगरीचे उपाध्यक्ष धनराजभाऊ देवके, विजयभाऊ देशमुख, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य भारतीय जनता पार्टीची नेत्या मंडळी, इथे उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माझ्या आया बहिणींनो, तरुण नवयुवक मित्रांनो आणि सर्व उपस्थित हाडाचे कास्तकार त्या निमित्ताने आहे. अतिशय दुःखद घटना अठ्ठावीस तारखेला उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबारावजी महाजन मागच्या अठ्ठावीस तारखेला या शेतकऱ्याच्या दृष्टीने, ग्रामीण जनतेच्या दृष्टीने फार मोठी हानी ही नक्कीच आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झाल्यानिमित्ताने झाली. खऱ्या अर्थाने संपूर्ण ग्रामीण जन जीवनामध्ये अतिशय रममाण होणारे, शेतकऱ्यांच्या अडीअडचणीत खऱ्या अर्थाने जाण असणारे आणि आपल्याला कधीही कोणतंही काम असलं तर प्रत्येकाशी तेवढ्या सहजतेने बोलणारे, जरी स्वभावाचे तापट असले तरी माणसाची गरज सांभाळत त्याला न्याय देण्याचं काम ज्या सन्मान्य अजितदादांनी केलं ते आज आपल्यामध्ये नाही राहिले. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने, या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राच्या वतीने आपण भावभिन्न श्रद्धांजली आजच्या दिवशी नक्कीच सन्माननीय अजितदादांना वाहूया. त्यांच्या मनातला असलेला महाराष्ट्र, त्यांच्या मनातला असलेला सुखी समृद्ध कास्तकार हा निर्माण करण्याच्या दृष्टीने आपण आजच्या दिवशी कर्तव्यबद्ध होऊया. आणि म्हणून अशा या शेतकऱ्याच्या दृष्टीने आज जरी कापसाला आठ हजार रुपयापर्यंतचा भाव आहे, सोयाबीनलाही त्या निमित्ताने चांगला भाव आहे, तूर तर नऊ हजाराच्या वर गेली आहे, संत्रा साठ हजार रुपयापेक्षा जास्तीचा भाव देतो आहे, मोसंबी पंचेचाळीस हजार रुपयापेक्षा जास्ती टन त्या निमित्ताने चालला आहे.
नक्कीच ज्या कास्तकारानं पहिले माल विकला त्यांचं नुकसान जरी झालं असेल पण हमी भाव असेल, किंबहुना आपल्या या दोन्ही तालुक्यांमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जर हमी भाव देण्याची प्रथा आणि परंपरा किंवा त्यानिमित्ताने नियम हा व्यापाऱ्यांवर लावला असता तर नक्कीच आपल्या भागामध्ये देखील सुरुवातीच्या काळाला हमी भावापेक्षा कमी कास्तकारांना नसते मिळाले. पण ज्या लोकांच्या हातामध्ये आपण सावनेर व कळमेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा खरेदी विक्री दिली आहे, नियमाचं पालन तिथचे व्यापारी करत नाही तरी तिथं त्यांना सुळसुळाट हा आपल्याला पाहायला मिळतो. आजच्या दिवशीच मी सांगून राहिलो, नक्कीच कास्तकाराच्या अडचणीच्या ह्या याच्यामध्ये आपण सर्वजण मिळून इथे भव्य दिव्य असा शंकरपट विशेष करून मागच्या कित्येक वर्षापासून आपले प्रभाकररावजी काळे, बाबारावजी ठाकरे, बाबारावजी महाजन, शरदजी ढोके हे मिळून करतायत आणि त्याला अतिशय मोठी जोड मागच्या वर्षीपासून मनोहररावजींच्या मिळाल्यामुळे एका रा-, जिल्ह्यातला सर्वात चांगला शंकरपट कोणता, सर्वात जास्ती बक्षीस देणारा शंकरपट कोणता, तो आपला कळमेश्वर सावनेर तालुक्यामधला तेलगावचा कप आहे, केसरीचा हा जो शंकरपट आहे. आणि म्हणून सर्व इथे या आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. नक्कीच त्यांच्या माध्यमातून कास्तकारांच्या दृष्टीने हे तीन दिवस आणि ज्यांनी वर्ष वर्ष आपली जोडी ही चांगल्या रीतीने जोपासली, मोठा खर्च त्या निमित्ताने जोड्यांच्यासाठी होतो. आणि पहिलेचा एक काळ होता, पाटलाची जोडी प्रत्येकाचे त्या निमित्ताने शंकरपटामध्ये कोणची झूल घालून आली, कोणची कशी तगडी आहे, सोलापूरची कोणची आहे, या सर्व गोष्टीला उजाळा या शंकरपटाच्या माध्यमातून नक्कीच मिळतो आहे. आणि अशा या शंकरपटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची नाळ ही आपल्याली जुळती आपण नक्कीच त्या निमित्ताने ठेवण्याचे प्रयत्न करतो. सरकारच्या वतीने विविध त्या निमित्ताने योजना याची माहिती आपल्या सर्वांना व्हावं यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून स्टॉल आपल्याला लागलाय. पण जसं की प्र-, सेकाडे साहेबांनी सांगितलं की सुलतानी संकट तर तुम्ही पंचवीस वर्षाचं रवाना केलं, पण आसमानी संकट हे कधीही कोणत्याही अडचणीतून हे आपल्याला बाहेर काढण्याच्या दृष्टीने सरकारच्या कृषी विभागाने एक ॲप त्या निमित्ताने केला आहे. आणि म्हणून पीक वाढीच्या टप्प्यानुसार पीक सल्ला, हवामानाचा अचूक अंदाज, मृद आरोग्य पत्रिका, खत मात्रा गणांक, माहितीपूर्ण व्हिडिओ व शेती शाळा, हवामान अनुकूल तंत्रज्ञान, कीड व रोग ओळख व यावर उपाय, सर्व पिकांचे आजच्या घटकेला विविध बाजारपेठांमध्ये असलेले बाजारभाव आणि आपल्या भागातील सुविधा याची माहिती, गोदाम कुठं आहे, अशा सर्व सर्व गोष्टी तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच मिळू शकता. गरज आहे की तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये तो ॲप आजच्या दिवशी डाउनलोड जर केला तर ह्या सर्व योजना, या सर्व शेतीच्या दृष्टीने उपयोगी असलेल्या ज्या काही माहिती आहे त्या मिळण्याच्या दृष्टीने आपल्याला मदत होईल. तसंही कास्तकारांच्या दृष्टीने वर्षाला बारा हजार रुपये शेतकरी सन्मान निधीच्या माध्यमातून असेल, मोदी सन्मान निधीच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहेत. प्रत्येकच कास्तकाराच्या घरी दोन महिलांना लाडकी बहीण योजना त्या निमित्ताने सातत्याने चालू आहे, समोरही चालू राहणार आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्या निमित्ताने ती एकवीसशे रुपये व्हावी. आपल्या शेतकऱ्याचं वर असलेलं शेतीचं कर्ज हे माफ व्हावं ह्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री, आपलं राज्य सरकार हे कटिबद्ध आहे. प्रत्येकच गावामध्ये झपाट्याने होत असलेले घरकुल असो, त्या निमित्ताने विविध योजनेचा फायदा ह्या ज्या दहा वर्षामध्ये आपल्याला मिळतो आहे तो भूतो न भविष्यती आहे. आणि सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणारे आपले देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजींच्या मार्गाने आपलं हे राज्य सरकार, केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अजून जास्ती चांगल्या योजना या आवर्जून आणल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की आपलं शेतीपंपाचं बिल हे त्या निमित्ताने माफ आपल्याला होत आहे. पहिलेच्या पेक्षा तुलनेने कमी लोड शेडिंगचा त्रास हा शेतकऱ्यांना नक्कीच त्या निमित्ताने होत आहे. अशा या सर्व गोष्टीचा उजाळा आजच्या या संकरपटामध्ये करणं गरजेचं आहे. शेवटी शेतकरी हा केंद्र व राज्य सरकारचा केंद्रबिंदू आहे आणि त्या निमित्ताने जरी काही अडचणी शेतकऱ्यांना असल्या तरी त्यासाठी वेळेवर रस्त्यावर उतरण्याची धमक ही आमच्या सर्व प्रतिनिधींना, लोकप्रतिनिधींमध्ये नक्कीच आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कास्तकारांवर, ग्रामीण जनतेवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही हा देखील विश्वास आजच्या दिवशी आपल्याला करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की कोलार प्रकल्प आपल्या इथे आहे. आमचे वडील सन्मान्य रणजित बाबू जेव्हा इथे आमदार होते, सिंचन मंत्री होते, त्यावेळेस आलेला आहे. या तलावाची कॅपॅसिटी वाढावी म्हणून कोच्चीपासून आपण इथे कनान रिव्हर डायव्हर्जनचा प्रोजेक्ट हा सन्मान्य मुख्यमंत्र्यांकडून मागे लागून त्यांच्या पाठपुरावानिशी अठराशे कोटी रुपयाचा जर पूर्ण झाला तर ह्या संपूर्ण दोनही तालुक्याचं चित्र बदलण्याची परिस्थिती. शेवटी शेतकऱ्याला काय पाहिजे? बारा माही जर त्याला सिंचनाची सोय उपलब्ध झाली तर दोन नाही तो तीन पिकं घेईल. संत्र्याच्या बगीच्यापासून बाकीची सगळं फळ लागवड त्या निमित्ताने होऊ शकेल आणि ह्या संपूर्ण परिसरामध्ये एक नवीन कृषी क्रांती आणण्याच्या दृष्टीने हा कन्हान डायव्हर्जन प्रकल्प, ज्याच्या माध्यमातून कोलार प्रकल्पाची हाईट वाढणार आहे, रामभाऊचं गाव परत एकदा डुबणार आहे तिडंगीचं दुसऱ्यांदा, आणि ह्या सर्व याच्या माध्यमातून नवीन कालवे आपल्या कळमेश्वर सावनेर तालुक्याला अजून दोन तालुक्याला हिरवगार नक्कीच केल्याशिवाय आपण राहू नये असा देखील विश्वास आजच्या दिवशी या संपूर्ण परिसरातल्या लोकांना. शेवटी कास्तकाराला आजकाल कास्तकारी करत असताना ज्या अडचणी आहे ते पाहता नवीन पिढी ही काही शेतीकडे नफ्याचा धंदा आहे म्हणून पाहत नाही आणि शेतीपासून दूर चालली आहे. ही वास्तविकता आपण पाहिली पाहिजे. पिढ्यानपिढ्या हिस्से वाटी होऊ होऊ आज जे जगा जमीन जी जागा आपल्या नावाने उरलाय तो कमी कमी होत चाललाय. अशा परिस्थितीमध्ये कास्तकाराच्या मुलाला या ग्रामीण भागाच्या प्रत्येक घरामध्ये किमान एक तरी रोजगार राहावा लागावा यासाठी औद्योगिकरण देखील करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि तुम्हा सर्वांना सांगताना आनंदाची गोष्ट आहे की कालच्याच दिवशी गौतम अडाणी यांचे पुत्र जीत अडाणी यांनी नागपूरच्या ॲडव्हान्टेज विदर्भमध्ये जाहीर केलं की कळमेश्वर तालुक्याच्या लिंग्यामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाचा कोल गॅसिफिकेशनचा प्रकल्प, ज्याच्या माध्यमातून दोन नाही तीन नाही तर तीस हजार मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. आणि आनंदाची गोष्ट त्याच्याहूनही जास्ती अशी आहे का एक वर्षामध्ये हा प्रकल्प त्या निमित्ताने चालू होण्याची तयारी ही त्यांनी दाखवली आहे. आणि फक्त हा कोल गॅसिफिकेशनचा प्रकल्पच नाही तर त्याच्यामधून जे केमिकल निघेल, त्याच्यामधून जो गॅस निघेल, त्याच्यावर आधारित नवीन उद्योगाची रचना या संपूर्ण विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये होऊ शकते. अशी कॅपॅसिटी व असं पोटेन्शियल असणारं एवढा मोठा प्रकल्प दुसरा कुठेही आला नाही, तो आपल्या विधानसभेमध्ये आला. आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने आपण मुख्यमंत्र्याचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि नक्कीच या सर्वांच्या माध्यमातून आपल्या या तालुक्यामध्ये या संपूर्ण विधानसभेच्या प्रत्येक घराच्या मुला मुलींना रोजगार हा मिळवून देण्याच्या दृष्टीने आपण जो पण रचला होता, कटिबद्ध झालो होतो, तो पूर्ण करण्याच्या दृष्टीने एक टप्पा समोर हा आपण गेलेलो आहे असं म्हटल्यास वावगं होणार नाही. मी कालच्याच दिवशी आपल्या देशाचे खत मंत्री जयप्रकाशजी नड्डा यांना भेटलो आणि त्या निमित्ताने खत हे जवळपास आपल्याला ज्या किमतीत मिळतात त्याच्यापेक्षा तिप्पट किंमत ही त्याच्यावर सरकार सबसिडी म्हणून खर्च करत असते आणि म्हणून आपल्याला कमी किमती दर तुलनेने कमी किमतीमध्ये एवढ्या वर्षापासून तर आजही परिस्थिती अशी आहे की आपण खतामध्ये आत्मनिर्भर त्या निमित्ताने नाही झालोय आणि म्हणून आपल्या इथे सहा नवीन प्रकल्प या देशात यावे यासाठी मोदीजींचं त्या निमित्ताने विजन आहे. त्याच्यापैकी एक कारखाना या मध्य भारतातला आपल्याला या नांदा गोमुखच्या परिसरामध्ये आणण्याच्या दृष्टीने परवानगी मिळाली आहे. दहा हजार कोटी रुपयाचा खताचा कारखाना, सत्तर हजार कोटीचा लिंग्याला कळमेश्वरमध्ये कोल गॅसिफिकेशनचा कारखाना, या माध्यमातून आपल्या येथील प्रत्येकाच्या घरामध्ये मुला मुलींना रोजगार देण्याच्या दृष्टीने आम्ही नक्कीच प्रामाणिक प्रयत्न करतोय. शेवटी लहान सहान कामं, गावातले रस्ते झाले पाहिजे, नाली झाल्या पाहिजे, हे तर आपण करूच, पण त्याहूनही जास्ती ह्या संपूर्ण भागाची कायापालट करण्याची क्षमता असणार असे प्रकल्प आणण्याच्या दृष्टीने नक्कीच आपण अविरत प्रयत्न करतोय आणि त्या भागातून गरिबी हटावी, ह्या संपूर्ण भागातल्या प्रत्येक घरामध्ये आर्थिक समृद्धी यावी ह्यासाठी नक्कीच आपण झटतोय, अशी देखील आजच्या दिवशी या शंकरपटाच्या निमित्तानं आपल्याला आनंदाची गोष्ट सांगताना हे. दुसरं, मी दिल्लीला सुरेंद्र भाऊ याच्यासाठी गेलो होतो की आपल्या ह्या विधानसभेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अतिशय चांगलं असं म्युझियम व्हावं, ज्याच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कामाचा उजाळा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा उजाळा आपल्या जनता जनार्दनाला व्हावा. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय स्मारक जे बाबासाहेबांचं दिल्लीला त्या निमित्ताने बनवलं आहे, मोदीजींनी ज्याची दोन हजार अठरा मध्ये उद्घाटन केलं, त्याचं डिटेलमध्ये पाहणी त्या निमित्ताने केलं. त्यांनी फक्त संविधानच नव्हे तर या देशाच्या दृष्टीने अतिशय मूलभूत ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच्यावर जे पॉलिसी त्यांनी लिहिली आहे, त्यांचं जे शिक्षण त्या निमित्ताने झालं आहे, त्यांचा जो सहवास त्या निमित्ताने झाला आहे, चौदा तळ्याचं आंदोलन असो किंवा काळाराम मंदिराचं आंदोलन असो, हे सर्व अतिशय समोर आपल्या मूर्तिमंत रूपामध्ये डिजिटल याचा वापर करून आपल्या ह्या सावनेर कळमेश्वर विधानसभेमध्ये देखील व्हावं, त्याच्या दृष्टीने जे आपले जे प्रयत्न आहे त्याला तिथून विजन मिळावी, तिथून त्याचा अभ्यास करता यावा आणि त्याचा नक्कीच कुठं करायचं काय करायचं आपल्यासारख्या सर्व लोकांशी बसून आपण प्रयत्न करू. आणि ज्या पद्धतीने सावनेरला आपण ह्या विदर्भातला सर्वात मोठा तिरंगा झेंडा लावतोय त्या पद्धतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असं त्यांच्या त्यांच्या ह्याच्या त्यांच्या कार्याला गुणगौरव करणारं एक म्युझियम नक्कीच येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण करू. तसंच कळमेश्वर शहरामध्ये भरभर असं फडकून टाकू वालं काम आपण केलं धनराज भाऊ, आणि म्हणून एक चांगली सुंदर मोठी घड्याळ ज्याचा चांगला ठोका लंडनच्या बिग बेन सारखा राहील असं देखील निर्माण करण्याच्या दृष्टीने आमदार निधी मी देतो आहे. त्याचे योग्य ठिकाण आपण जर ठरवलं तर तिथं देखील वर्षोनवर्ष आपल्या सर्वांची आठवण जनता जनार्दन करत राहील अशा प्रकारची एक गोष्ट आपण नक्कीच करू. आणि ह्या संपूर्ण विधानसभेचा कायापालट झाल्याशिवाय आशिष देशमुख स्वस्थ बसणार नाही असा विश्वास आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना देतो. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसारखाच आशीर्वाद जनतेने आमच्या पाठीशी ठेवावा अशीच विनंती आजच्या दिवशी मी करतो. सावनेर नगर परिषदेमध्ये तर विरोधकाचा एकही सदस्य निवडून न देण्याची करामत सावनेरच्या जनतेने केली आहे आणि म्हणून ह्या दाही जिल्हा परिषद सर्कलमध्ये भाजपा, भाजपा आणि भाजपाचेच उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आजच्या दिवशी मी सर्वांना देऊ इच्छितो. जास्ती वेळ आपला न घेता आपल्या सर्वांचं इथं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.